नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण झाडाविषयी किंवा एखाद्या औषधाविषयी माहिती घेणार नसून आज आपण हा व्हिडिओ वेगळ्या पद्धतीने बनवत आहोत. शैलेश नर्सरीमध्ये जे सण साजरे केले जातात, जे म्हणजे इथे काम करणारे लोक आहेत ती वर्षभर काम करून करून तेच तेच काम करून कंटाळलेले असतात, त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी आपण नर्सरीमध्ये दहीहंडी तसंच रंगपंचमी हे कार्यक्रम जोरात साजरे करत असतो. ह्या वर्षी आपण रंगपंचमी कशा प्रकारे साजरी केली, त्याच्यामध्ये सर्व इथे जे काम करणारी लोक आहेत, जो एक परिवार आहे, त्यांनी कशा पद्धतीने त्याच्यात सहभागी झाले, सामील झाले, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकाल की कशा पद्धतीने जोरात शैलेश नर्सरीमध्ये रंगपंचमी साजरी झाली. आपण हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे तुमच्यापर्यंत हे सगळं पोहोचवण्यासाठी.
तोंडात तेवढा घालणार.
A N J. J H.